नमस्कार मंडळी, चोराड्याचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात एकूण 100 गट पळणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, आज कळंबीचा शंभू आपला गट क्रमांक 14मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर शाकीरभाईंचा राजा आपला गट क्रमांक 33मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर किरणाप्पा शाळगावांचा रैना आपला गट क्रमांक 22मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर चिमण्या आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर कारुंडा एक्सप्रेस चिके आपला गट क्रमांक 37मध्ये, तर मला वाटतं बकासूरच्या नावाने चिट्टी आहे गट क्रमांक 98मध्ये. त्याच्यानंतर नानांचं तेजा आपला गट क्रमांक 19मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर शॉटगन मेहरबान आपला गट क्रमांक 48मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मुरुमकरांचा सुंदर आपला गट क्रमांक 14मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर अर्जुन आपला गट क्रमांक 12मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आबांचा पाखरे आणि शिरसवडी रायफल आपला गट क्रमांक 27मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर नानांचा चित्तर आपला गट क्रमांक 41मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल 81 81 आपला गट क्रमांक 16मध्ये पळताना दिसणार आहे. तर घोटकरांचा सर्जा मित्रांनो आपला गट क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. तर तसेच वेगाचा शेवट आपला गट क्रमांक 24मध्ये पळताना दिसू शकतो, वेगाचा शेवट सर्जा. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.